सोलापुरी झणझणीत बोंबील ठेचा नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटलं ना मंडळी? आज आपण बनवणार आहोत सोलापूरची खास तिखट, मसालेदार आणि जबरदस्त चव असलेली बोंबील ठेचा. या पदार्थाची खासियत म्हणजे त्यातला झणझणीत ठेचा, लसूण मिरचीचा खमंगपणा आणि बोंबीलची मऊ रसाळ चव. एकदा खाल्ला की पुन्हा पुन्हा खावासा वाटेल असा हा धमाल पदार्थ. मग मंडळी, तुम्हाला पण बनवायची की नाही रेसिपी? बनवा की मग झटकीपट. चला तर मग बघूया याचं साहित्य. तुमची लाडकी सारा, सारा किचन रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग आज आपण बघणार आहोत बोंबील ठेचा रेसिपी. चला तर मग झटकीपट बनवूया आणि ह्याचं साहित्य पण बघूया. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लवंगी तिखट झणझणीत अशा या घेतल्या आहेत, पोपटी मिरच्या, टमाटर, कोथिंबीर, लसूण आणि चवीनुसार मीठ. आणि हो, आता ठेचा म्हटलं तर तेल तर आलंच, तर इथे मी तेल पण घेतलेलं आहे. चला मग वेळ न घालवता झटकीपट बोंबलाचा ठेचा बनवूया सोलापूर स्टाईल मध्ये. आता आपल्याला हे बोंबील घेतलेले आहेत, मी एक वाटी भरून घेतलेले आहेत, चांगले साफ केलेले आहेत. हे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. मी तेलाचा वापर नाही केलाय, मी असेच भाजून घेणार आहे आणि मी तुम्हाला छान छान टीप पण सांगणार आहे. आता बोंबील आपल्याला थोडे खरपूस असेच भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यात थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल, जास्त नाही. आणि छान असे बोंबील पण आपले खरपूस भाजत आहे. आता मी याला एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आपले बोंबील छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, असे 2 भाग करून घ्यायचेत आपल्याला मिरच्यांचे, म्हणजे मिरच्या चांगल्या भाजल्या जातात आणि आपल्याला ठेचा पण चांगला ठेचला जातो. आणि मंडळी, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मी एवढ्या मिरच्या आणि एवढं काय करते, तर तुम्हाला सांगते, सगळ्यांची फरमाईश होती की बोंबील ठेचा बनव, तुझ्या हातचा बोंबलाचा ठेचा खायचा आहे, म्हणून मी एवढा सगळा घाट घातलेला आहे. आणि म्हटलं चला तुमच्या बरोबर पण ही रेसिपी शेअर करूया. आता ह्या मिरच्या 2 भाग करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या कढईमध्ये टाकणार आहे आणि छान अशा भाजून घेणार आहे. ह्या कमी तिखटाच्या मिरच्या पण आपल्याला अशा मोठ्या असेल तर 4 भाग करायच्या आहेत, लहान असेल तर 3. आता ह्या मोठ्या मोठ्या आहेत, तर ह्याचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत. असं करा म्हणजे ना मिरच्या छान आतून भाजल्या जातात. आता दोन्ही मिरच्या मी तशाच तोडून घेतलेल्या आहेत आणि छान अशा तुम्ही बघतच असाल कढईमध्ये बघा डागी होईपर्यंत आपल्याला भाजायच्या आहेत. या लवंगी मिरच्या आहेत त्या भरपूर तिखट असतात म्हणून मी लवंगी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी 150 ग्राम घेतलेल्या आहेत लवंगी मिरची आणि ह्या फिक्या मिरच्या आहेत पोपटी मिरची कमी तिखटाच्या, ह्या मी 100 ग्राम घेतलेल्या आहेत. मिरच्या छान अशा डागी होईपर्यंत भाजून झालेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आता ह्या मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. ह्या पण मिरच्या आपल्याला तशाच सारख्याच भाजून घ्यायच्या आहेत डागी होईपर्यंत. आणि थोडंसं मी तेल पण टाकलेलं शेवटला, लगेच नाही टाकायचं, आधी मिरच्या अशाच भाजून घ्यायच्या आणि मिरच्या छान डागी होत आल्या तर थोडंसं तेल सोडायचे. तर सेम मी ह्या पण तशाच भाजून घेणार आहे. ह्या पण मिरच्या डागी होईपर्यंत छान अशा भाजून झालेल्या आहेत आणि घरभर असा मिरच्यांचा घमघमाट सुटलेला आणि एवढा ठसका पण झालेला आहे. पण आता करणार काय, तोंडाला पाणी सुद्धा आलेलं आहे. हे बघा मस्त अशा मिरच्या पण छान भाजून झालेल्या आहेत. आता ह्या पण मी काढून घेणार आहे. 5 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, असे कट केलेले. आता कढईत तेल गरम झाले तर हे कांदे टाकूया आपण. कांदा आपला भाजत आहे तोपर्यंत मी तुम्हाला बोंबील कसे स्वच्छ करायचे. आता इथे मी पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं, कारण की आता सुकी मच्छी म्हटलं की वशाळ वास येतो, तर तो वशाळ वास घालवण्यासाठी पिठामध्ये, गव्हाच्या पिठात, ज्वारीच्या पिठात, बाजरीच्या पिठात ना हे बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे बघा, हे मी सगळं पीठ टाकणार आहे कारण की आपले बोंबील जास्त आहेत म्हणून. आणि असे बोंबील ना चांगले पिठामध्ये धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, त्याचा पूर्ण ना वशाळ वास निघून जातो. आणि हा ठेचा तुम्ही 15-20 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून जरी ठेवला आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा भाकरी सोबत, चपाती सोबत, डाळ भातासोबत तुम्ही आरामात खाऊ शकता, ही गॅरंटी माझी. मग सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जा आणि सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. मग मंडळी आवडतायत ना तुम्हाला व्हिडिओ, नक्की कमेंट्स करून सांगा. असे आपल्याला बोंबील साफ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त असं त्याचा सगळा जो कचरा पिस बिस असतात ते सगळे निघून जातात. ह्या पिठामध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिटं साफ करून घ्यायचे आहेत. ते स्वच्छ 1 ते 2 पाण्यामध्ये बोंबील धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपला कांदा पण थोडा लाल झालेला आहे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. आता लसूण पण मी जास्त घेतलेला आहे, 4 ते 5 गड्ड्या लसूण घेतलेल्या आहे, बारीक बारीक होते. तेलामध्ये लसूण पण छान भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी तेल 5 ते 6 पळी घेतलेला आहे, कारण की तेल जास्त घ्यायचंय. बोंबलाचा ठेचा आहे म्हटल्यावर तेल तर लागणारच. चमचमीत आणि झणझणीत असा सोलापुरी ठेचा. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंच असणार की मंडळी. 2 टमाटर घेतलेले, ते पण मी मध्यम आकारामध्येच कापलेले आहेत, बारीक नाही. ते पण आपल्याला ह्याच्यात तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे. आता चवीनुसार मीठ पण आपल्याला या तेलामध्येच टाकून घ्यायचं आहे. बोंबील पण आता या तेलामध्ये टाकून घेऊया. आता बोंबील हे 200 ग्राम आहेत, मी साफ करून घेतलेले. तर आता मला जास्त बनवायचं होतं म्हणून मी जास्त घेतलेलं आहे. तुम्ही कमी प्रमाणात पण बनवू शकता. हा ठेचा खूप छान लागतो. आहा, काय खमंग सुटलाय ना बोंबीलचा ठेचा. तुमच्या भागामध्ये याला काय काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता या भाजलेल्या मिरच्या पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं छान सगळं परतून घेऊया. कोथमीर बारीक चिरलेली ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता सगळं मिश्रण आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि छान असं ह्या कढईमध्येच ठेचणार आहे. मग गावरान पद्धतीने ठेचूया की मंडळी ठसा ठसा. चला तर मग आता गावरान पद्धतीने छान आपल्याला बोंबील ठेचा ठेचून घ्यायचा आहे. मी त्या कढईमध्येच ठेचणार आहे, कारण की बोंबील मिरच्या जास्त आहेत म्हणून. ठस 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 असा ठेचा छान आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. आता बाजूवाले पण म्हणतीलच, आहा मस्त सारा किचन मध्ये बोंबलाचा ठेचा तयार झालेला आहे. तर आता त्यांच्यापर्यंत तर सुगंध गेलेलाच आहे. मग तुम्ही पण बनवा की वेळ न घालवता बोंबील ठेचा सोलापुरी स्टाईल मध्ये. छान असा आपला बोंबील ठेचा ठेचून झालेला आहे बघा. आता मिक्सर मध्ये वाटून तर काय चव लागत नाही, असा मस्त ठेचला की काय चव लागते गावरान पद्धतीने. मग सोलापूर स्टाईल मध्ये बोंबील ठेचा आपला तयार झालेला आहे, झणझणीत आणि चमचमीत असा. मग मंडळी तुम्ही पण बनवा की हा ठेचा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली का. सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. घरचे खा, मस्त रहा. भेटूया की लवकरच अशा छान छान गावरान रेसिपीमध्ये. Bye bye.